दान पावलो, दान पावलो, वासुदेवाला दान पावलो.
जाती सोडा आणि ओबीसी जोडा हा नारा देत सांगलीत येत्या अकरा तारखेला ओबीसी समाजाचा महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. वासुदेव समाजातले लोक देखील या महामेळाव्यामध्ये हजारोंच्या संख्येनं सहभागी होणार आहेत. विशेष म्हणजे बारामतीहून आलेले असेच काही वासुदेव समाजाचे समाज बांधव आम्हाला प्रचार दौऱ्यादरम्यान भेटले आणि त्यांच्याशी ज्यावेळेस आम्ही संवाद साधला त्यावेळेस त्यांचं जे दुःख आहे हे दुःख पुन्हा एकदा जगाच्या चव्हाट्यावरती आलेलं आहे.
आला दान पावलो, दान पावलो, वासुदेवाला दान पावलो.
शाबास.
पंढरीच्या पांडुरंगा तुझ्या नावाचा उदार, आता उदार गाऊन वाडवडलाच्या नावानं. दान पावलो, दान पावलो, वासुदेवाला दान पावलो. माता पित्याच्या नावानं, आज आजीच्या नावानं दान केले त्या बाळानं, कुळवंताच्या लेकानं. करावे भक्ती मिळल मुक्ती देवाच्या दारी, अव देवाच्या दारी.
लई लहान भंगार होऊ दे म्हणून
रामकृष्ण हरी विठ्ठला पांडुरंगा.
झालं खुश?
तेवढंच मन सांग.
ऐका की वासुदेव हा प्रत्येक धर्माचा आहे, खरं आहे का?
काय बक्षीस द्यायचं आहे आता तुला?
ऐका, चांगली गोष्ट आहे, आपलं ते कामासाठी करते.
चांगले आनंद आहे.
बरोबर.
गाई गरिबांवर कुणावर अन्याय होऊ नये, प्रत्येकांचं संरक्षण राहावं, खरं आहे का?
वासुदेवांना त्रास देऊ नये लोकांनी. पहिले वासुदेव पाठ फिरायचे पाच वाजता, आता वासुदेव पाच वाजता आल्यावर लोक आम्हाला त्रास देतात. तुम्ही का आल्या, का उठवता, का गाणं म्हणता, तुम्ही काम धंदा करा असं म्हणू नये. ही परंपरा आहे वासुदेवाची, शिवाजी महाराजांच्या काळात आलेले.
त्यांच्या मुलाबाळांना सर्वेस नाही.
मला दोन मुलगा आहे, एक बारावी शिकला, एक पंधरावी शिकला. वॉचमॅन म्हणून सुद्धा कामाला लागाना. लोक नुसतं म्हणतात तुम्ही शिका, तुम्ही हे करा ते करा, आम्हाला सोडून द्यायचं आणि त्यांचे घर भरायचे. साहेबांना आपला फायदा करून घ्यायचा आणि देतो असं घेऊन घ्यायचं आणि निघून जायचं, परत गाई गरिबाकडे लक्ष द्यायचं नाही. हे चाललंय जगामध्ये. चोर बाजार, चोर बाजार. कोणचा नेता शाणा आहे, कोणचा माणूस चांगला आहे. लोक पुरात म्हणतात मोठ्यासाठी मोठ्या मोठ्या हॉलला जाऊन ज्या टायमिंगला मतदान आहे त्या टायमिंगला ज्या टाइमला निवडून आला, अहो दारात गेलो बोंबलत बसलं तरी दार लावून घेतो साहेब मुंबईला गेले म्हणतात.
कुठून आला ते सांगा.
आम्ही आलो बारामतीहून. आता आमच्यावर बी लक्ष राहावं, वासुदेवाची वाणी टिकावं, वासुदेवाला लोकांनी आवडीनं दान धर्म करावं, तांदूळ गहू दहा रुपये वीस रुपये वासुदेवांचा आशीर्वाद घ्यावं. मोरल्या पिढीला वासुदेव दिसणार नाही एवढीच आता विनंती. आणि सर्व आता मनासारखं होत आहे.
किती दिवस झाला आलाय तुम्ही?
आता झाले थोडे दिवस झाले, महिना झाला.
एक महिना झाला.
हा आषाढी वारी आता चाललोय श्रावण सोडायला आळंदीला तुकाराम महाराजाच्या भेटीला पायी प्रवासी.
येस. हा.
अकरा वासुदेवांची दिंडी बाश.
पण एवढी भटकंती कशासाठी करावी लागते? एवढी
हे आमचं पूर्वीपासून आलेलं आहे, पूर्वीपासून शिवाजी महाराजाच्या काळापासून.
हं.
वासुदेव, पिंगळा, नंदीबैल, मरगेईवाला, पण आता हे सर्व बंद झालं.
हं. हं.
ही परंपरा आम्ही चालवली वासुदेवांची, ही बी आता काही दिवसानं बंद होणार. आमचे मुलं आम्हाला शिव्या देतात, बोलतात, खवळतात, हे करू नका, भटकत हिंडू नका. पण हे आमच्या धर्मातनं पूर्वी पुन्हा आलं. शेतकरी कितीतरी मोठा झाला पंतप्रधान तर त्याला शेती करावं लागती, शेती करावी लागते.
मग एवढी भटकंती तुमच्या नशिबाला लागल्या.
प्रत्येकाच्याच लागली, आमच्या नाही, खासदाराच्या लागली, आमदार तो बी भटकत का पळतो मत मागाय.
हं. हं.
तसंच आहे ना सर्वांची रीत आहे.
हं, हं, हं.
ज्याच्या त्याच्या पोटासाठी वड असती, दुसऱ्यासाठी काही नाही.
हं, हं. नाही, पण तुमच्या मुलाबाळांना नोकऱ्या मिळत नाही म्हणाला तुम्ही का?
आता मिळत नाही नाही आता काय करावं, ते नुसतं बोलायचंय.
हां.
त्यांच्या गाई गरिबाव म्हणते अन्याय आहे, आम्हाला कुठली सोय सुविधा नाही,
गाय गरीब अन्याय होतो, आता काय
हां.
आमच्या समाजावर अन्याय आहे,
सांगायचं
हां.
हे त्यांचं मत आहे.
मग तुमचं घर वगैरे हे पक्कं घर अशा बंगल्याच्या म बंगल्यामध्ये वगैरे तुम्हाला राहावंसं वाटत नाही?
घर आहे.
वाटत
सांगली मिरजेमध्ये आपला एखादा बंगला असावा, एखादं दोन मजली घर असावं, आपल्या दारात देखील एखादी चारचाकी गाडी असावी, आपली अ, आपली सुना नातवंड चारचाकी गाडीतनं फिरावीत, बरोबर आहे का?
ते आहे. असं कुणाला नकोय
असं वाटत नाही तुम्हाला?
वाटतंय की आता होतंय ते सर्व मुलांच्याकडून.
मग? हां. हां. मग मुलं काय करतात आता?
आता असेच फिरातेत, कुठं काम मिळेल ते करायचं.
जे काम मिळेल ते, म्हणजे शेतमजुरी करतात.
हा शेतमजुरी म्हणा, इकडं तिकडं म्हणा
हं. मग हे तुम्ही दानधर्म करत नाहीत म्हणताय लोकं मग हां.
करतेत ना, दान धर्म करतेत लोक, करतेत, भरतय ना ते आहे की वर सर्वांचं बघणारा, चूच बघून चारा देणारा सर्व बघताय.
तेवढ्यात पोट पाणी पिकतंय का तुमचं? हं.
हां, हां. मग तुम
लोकांचा श्रद्धा.
तुम्ही कोणत्या प्रवर्गामध्ये येत आहे तुम्ही?
आम्ही भटके समाज, मागास वर्ग, भटके समाज, जोशी, वासुदेव जोशी.
भटके समाज. हं, हं, हं. बरं. हां, हां, हां. मग या भटक्यांच्या म जीवनामध्ये कधी म्हणजे चांगले दिवस येणार? या भटक्या समाजाची कधी उन्नती आणि प्रगती होणार असं वाटतं मला?
आता होणार की दोन हजार पंचवीस पासून चांगली सुरुवात आहे, होत आहे.
हं. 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 हं, हं, हं.
बाद झाला आता.
आता तुम्ही बातम्या देणार आहे का?
हं. हो, हो, हो. तुम्ही बोला की जरा, म्हणजे भटका समाज आहे आपला, काय काय अडचणी येतात तुमच्या समोर?
आता बोललेलं
आपल्या समाजाला प्रत्येक अडचणी, आपल्यावर मोठा अन्याय आहे, गाई गरिबांकडे लक्ष नाही, आपल्याला कुठंतरी आरक्षण मिळालं पाहिजे, आपली मुलं बाळं कुठंतरी सर्व्हिसला लागले पाहिजे, आपल्या गरिबावर लो वरिष्ठांचं लक्ष असलं पाहिजे.
हां. हां. हं. हं. बरोबर.
आम्ही ना शिकल्यामुळे आमचा अन्याय, आम्हाला कुठल्या सुविधा माहीत नाही, काही माहीत नाही.
हां.
पण जरी आम्ही ते प्रयत्न करायला गेलो तर आम्हाला तर ते खूप अडचणी असतात.
हां.
आमचे मुलं शिकून सुद्धा आता घरी आहेत.
तुम्हाला किती मुलं आहेत दादा?
दोन मुली आहेत,
दोन मुली. कितवीला आहे शाळेला?
अजून लहान आहेत.
लहान आहेत. हां. तुमच्या घरात कोण सरकारी नोकरीला?
नाही, कोण नाही. आमचा सर्व धर्म फिरून खाणार आहे, भाऊ नाही.
भाऊ-भाऊ किती जण तुम्ही? तुम्ही एकटेच आहेत.
एक हाच व्यवसाय, पारंपरिक व्यवसाय सर्वांचा हाच आहे.
वडील काय करत होते? हां, हां. सरकारी सुखसोयी, सरकारची कोणती एखादी योजना तुमच्यापर्यंत पोहोचली?
सरकारी नोकरी काही नाही, नाही पोचले आणि आम्ही जरी प्रयत्न करायला गेलो तर ते होत नाही. तिथं अनेक अडचणी असतात.
हं.
प्रत्येक गोष्टी त्यांना मागतात, हे पुरावा द्या, तो द्या.
हं. हं.
आमच्याकडे काही नसल्यामुळं आम्ही अनाथ आहे.
मग तुमचं हक्काचं घर तरी आहे का नाही तुम्हाला?
घर आहे, घर आहे.
हां, हां. हां. बरं, बरं. म्हणजे बारामतीवरून आलाय तुम्ही इथं इथंपर्यंत.
बारामती उन्हा
ठीक आहे, ठीक आहे. मग आता मग तुमचं शिक्षण किती झालंय?
झालं पाचवी.
पाचवी पर्यंत शिकलाय तुम्ही. बरं, बरं. ठीक आहे. मग तुम्ही कोणत्या प्रवर्गामध्ये येताय?
भटकेही मुक्त जाती.
भटक्या विमुक्त जातीमध्ये. बरं, मग हे भटक्यांची ही जी अ, भटकंती आहे, ही कधी थांबणार असं वाटेल वाटतंय तुम्हाला?
सरकारनं जर लक्ष दिलं, गाय गरिबांना सवलती दिल्या, प्रत्येक तो कुठल्याही जाती धर्माचा असो, पण ज्याच्यावर अन्याय, जो गरीब आहे, सामान्य आहे, त्याला कुठंतरी त्यांनी सवलती दिल्या पाहिजे आणि त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे,
हं. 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 हं.
ही आमची अपेक्षा आहे.
ठीक आहे, ठीक आहे. सांगलीला उद्या ओबीसी मेळावा आहे. येणार काय त्या मेळाव्याला अकरा तारीख?
आम्ही बी येणार आहे, तुम्ही बी या,
हां, हां. ठीक आहे.
काहीतरी मार्ग काढा. गरिबावर अन्याय होतो तो थांबला पाहिजे आणि गरिबांना सवलती मिळाल्या पाहिजे,
हं.
लई झाली तुम्हाला.
गरिबांची मुलं बी जॉब मिळाले पाहिजेत.
बरं, बरं, बरं. ठीक आहे.
लई माहिती.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.